नमस्कार, बुलेटिनमध्ये स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला ब्रेकिंग न्यूज. काँग्रेस नेते उद्धव ठाकरेंच्या भेटीसाठी मातोश्रीवर दाखल झालेले आहेत आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवर चर्चा होणार असल्याची या बैठकीमध्ये माहिती आहे. विजय वडेट्टीवार, बाळासाहेब थोरात, अमीन पटेल सुद्धा बैठकीसाठी दाखल झालेले आहेत. तर आपण पाहतोय काँग्रेस नेते उद्धव ठाकरेंच्या भेटीसाठी मातोश्री निवासस्थानी दाखल झालेले आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवर चर्चा होणार असल्याची माहिती आहे. विजय वडेट्टीवार असू देत किंवा बाळासाहेब थोरात असतील आणि अमीन पटेल सुद्धा या उद्धव ठाकरेंच्या भेटीसाठी मातोश्रीवर दाखल झालेत. अधिकची माहिती करून आमचे प्रतिनिधी पद्मेश पवार आपल्यासोबत आहेत. पद्मेश, सध्याची राजकीय परिस्थिती पाहता संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, त्याची तयारी असू दे किंवा इतर राजकीय विषयांवर चर्चा होण्याची शक्यता वर्तवली जाते का? कोण कोण सध्या मातोश्रीवर दाखल झाले सविस्तर?
श्रद्धा, आपण जर पाहिलं तर मातोश्रीवरती जो बैठकींचा सिलसिला आहे तो सुरू झालेला आहे. मातोश्रीवरती सध्या दोन बैठका सुरू आहेत. एक ती म्हणजे मुंबईतील जी शिवसेनेची जी विभागाध्यक्ष आहे त्यांची बैठक सध्या सुरू आहे आणि त्यानंतर काँग्रेसचे जे नेते आहेत ते विजय वडेट्टीवार असतील, बाळासाहेब थोरात असतील किंवा अमीन पटेल असतील, ते आता उद्धव ठाकरे यांच्या भेटीला आतमध्ये गेले तेव्हा त्यांची देखील बैठक होणार आहे. काँग्रेसच्या बैठकीमध्ये आपण जर पाहिलं की काँग्रेस आणि उद्धव ठाकरेंच्या बैठकीमध्ये जे येणाऱ्या ज्या निवडणुका असतील, ज्या स्थानिक लेवलच्या निवडणुका असतील, त्याचबरोबर जी सध्याची राजकीय परिस्थिती आहे त्यावरती चर्चा होणार आहे. त्याचबरोबर उपराष्ट्रपती संदर्भात जे निवडणूक आहेत त्या संदर्भात देखील चर्चा होणार आहे. भविष्यामध्ये मविआ असेल किंवा इंडिया आघाडीची भूमिका काय असणार आहे या संदर्भात काँग्रेस आणि शिवसेना आणि बाकीचे जे पक्ष आहेत त्यांचं जे एक कसं रेपो तयार करायचं आहे या संदर्भात आता उद्धव ठाकरे यांचं भेटीसाठी स्वतः काँग्रेसचे बडे नेते आता आल्याचं पाहायला मिळते. आपण जर पाहिलं मध्ये कुठेतरी इंडिया आघाडीचे काही नेत्यांनी वक्तव्य केले होते की आम्ही एकटं लढू, तर त्या संदर्भात काही ज्या महानगरपालिका आहे कुठे शिवसेनेची ताकद जास्त आहे तर काही ठिकाणी काँग्रेसची ताकद जास्त आहे, तर कसं महायुतीला पराभव करता येईल आणि कसं आपल्या म्हणजे.
हम्म हम्म नाही, बरोबर आहे पद्मेश, बरेच महत्त्वाचे मुद्दे अजेंड्यावर आहेत, मात्र या बैठकीमध्ये नेमकी काय चर्चा होते याकडे लक्ष असेल. अपडेट घेत राहू. धन्यवाद पद्मेश दिलेल्या माहितीसाठी.